कारण इतकंच नाही नाना, बहिणीचे, भावाचे, मिळण्याचे, माझे सगळ्याची लेकरं तिने सांभाळली. तिचं कौतुक करावं तेवढं कमी. माझ्या नोकरीचं काहीच कौतुक नाही, तिनं सगळं वेळेत केली म्हणून मी पोहोचलो इथपर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो नाना, कुटुंबाने एवढं माझ्यावर प्रेम केलं हो. कुटुंबात माझा भाऊ, भावजय, आई, वडील, बहीण, मेहुणा, भाचे मला तळहातातल्या फोड्यासारखं सांभाळलं. त्यांची मी ऋण कधीच विसरू शकत नाही. आणि मीही तितकंच प्रेम, आजही माझं कुटुंब असे एकत्र आहे नाना, असं नाही असं आहे. आनंदाची गोष्टी आहे. माझ्या भावाला एक मुलगा दोन मुली येतात, मला एक मुलगा एक मुलगी आहे. नोकरी करत असताना कुठलीही जर अडचण आली, कुणाचा कार्यक्रम असेल, कोण मेलेला असेल, मला घरच्यांनी सांगितले ती स्वतः ते सावरून घेत होते, म्हणून मी एवढा वेळ इकडे नोकरीला दिलो. पहिलीच्या वर्गाला शिकवायचं सोपं कार्यक्रम नाही. कॉलेजमध्ये 8वी 9वी 10वीला कुणी सहज शिकवते, पण त्या लेकरावाला जेव्हा शिकवताना जी मजा राहते ना सुरुवातीची 3-4 महिन्याची, अक्षरशः ना कुठल्याच देवळात जायची गरज नाही म्हणालो मी. तिथं देवच आहे, चक देव. त्या देवाचं काम मी केलो आणि मला चांगलं फळ मिळालं. आणि ही एवढं सगळं नाव भास्कर दादा, भास्कर सोळंके हे जे नाव जे मिळाले ना, याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे नाना. मी कुठल्या कोपऱ्यातला उभं बारीक चिरट सुद्धा राहो असं ओळखील नसतं कोणी म्हणलं, त्याचं सगळं श्रेय आमच्या अरुणजी सोळंके, सहदेवजी माने, सुनीलजी टोंपे, ही जी मित्र परिवार आहे ना, या मित्र परिवारानं माझं 10 वर्ष आयुष्य वाढवल्यात म्हणाला पुढे, एवढी ताकद त्यांच्यात आहे. नाहीतर मी कुठल्या कोपऱ्यात राहिलो असतो की मला हे काही शिकता आलं असतं का नाही, की मला काही बोलता आलं असतं का नाही. मी आयुष्यात पहिली वार बोलणार स्टेजवर, मला कधीच बोलायला आलं नाही. मी सहदेवला 3-4 दिवसावर म्हणालो, मला काही उत्तर देता येणार नाही बाबा, मी काही थांबणार नाही बा. तसं कसं होतंय, उगं बोलायचं राहते. 91ला मी हाकदाळा लागलो, 8 वर्ष तिथं नोकरी केलो नाना. तिथं सुद्धा अशाच पद्धतीचं वेळ आणि काम या दोन गोष्टी मी सर्व्हिसमध्ये पाळल्या, मला खरंच यश मिळालं. अतिशय सुंदर नोकरी. मी काय म्हणालो, आज रिटायर होणार तर मला वाटतं की मी रिटायर होऊ आलो की नाही, ही कल्पनाची नाही गेली मला.
तुमच्या जागी अरुण सर येणार.
<laughs> एवढं प्रामाणिकपणे मी वेळेला महत्व दिलं, वर्गात काम केलं. मी 100% नाही केलं असेल ना, 50% केलो, पण प्रामाणिकपणे केलो आणि त्याचं यश मला नक्की मिळालं. 10 वर्षी इनामवाडीला केलो. आता तुमच्या गावात तर 16 वर्ष झाले, मला कळालेच नाही 16 वर्ष कधी झाले ते. म्हणजे अशा पद्धतीचं मी काम केलो. आज माझा परिवार माझ्यासोबत आहे, मी परिवारासोबत आहे, माझा मित्र परिवार माझ्यासोबत आहे. या मित्राच्या ताकदीनं मी एवढा त्यांना काय का बरं म्हणजे तू रिटायर झाल्यावर वाटायला, म्हणजे ही जी परिसर आणि ही जी ताकद आहे ना, तुम्हाला सांगतो, ही ताकद कुठंच भेटत नाही आणि कुणालाही भेटत नाही, हे मला माहीत आहे, नक्कीच भेटत नाही. आणि तिचीच ताकदीमुळेच मी एवढा सगळं समर्थ आहे. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या जीवनामध्ये अतिशय सुंदर माझा संसार.
म्हणजे आज माझं कुटुंब एकत्र आहे ना, माझ्या कुटुंबात कसलं दुःख नाही. मी आज माझा लहान आहे भाऊ, मी मोठा आहे, पण मी आज माझ्या भावाला मी मालकच म्हणून बोलतोय. काय चाललं मालक, आज काय केलं? दररोज सकाळ संध्याकाळी फोन केल्याशिवाय मला चैन पडत नाही आजही, की माणसानं सोबत काही येणार नाही, फक्त चांगलं होतं आणि वांगलं होतं. भास्कर गुरुजी अरे लय हराम होतं इथे म्हणायची नाही, हा विषय झाला नाही. अतिशय प्रमाण आणि भिवून ना ना, मी अधिकाऱ्याला कधीच भिलो नाही. अधिकारी एक दिवस येते, घंटाभर येते. खरे अधिकारी तुम्ही, पूर्ण गावकरी, पूर्ण गावकऱ्याला भिवून मी नोकरी केलो. प्रामाणिकपणे नोकरी करणे हाच माझा ध्येय होतं आणि ते कडपर्यंत आलं. आणि मला मिळालेले सर्व मित्र, सर्व शाळेतील गुरुजी, अहो ती रोळ येते आणि वसंतराव पाटील, त्यांचे तर एवढे उपकार आहेत आमच्यावर की विसरू शकत नाही, इतके मोठे उपकार आहेत. अरुण सर असतील, सुनील असेल, सहदेव असेल, अहो मला मी कुणालाच मदत केली ना, पण मला ही सगळ्यांनी असं उचलून धरलं. फार उंचीवर नेले मला, फार उंचीवर, नाहीतर भास्कर सोळंकीचं नाव तालुक्यात राहिलं सुद्धा नसतं. आणि त्याचप्रमाणे आपल्या केंद्राला लाभलेले हांडे सर केंद्र प्रमुख, त्यांनी तर तुम्हाला सांगतो दादा अख्खा तालुकाच घुमवला. वर्ग जर बघायचा झाला तर भास्करच्या शाळेत जावं तर खेळला म्हणायचं ना. वर्ग जर बघायचा झाला ना तुम्हाला पहिलीचा, भास्करच्या शाळेत जावा, भास्कर काय करायला बघा, त्या लेकराची गुणवत्ता बघा आणि तुमची बघा. एवढं मोठं या माणसाने केले, आणखी यापेक्षा काय हवं आहे? तर या सर्वांच्या प्रेमामुळेच आज मी असा चांगला आहे. यापुढे सोमेश्वर आमच्या पाठीशी आशीर्वाद राहील, सर्वांचे तुमचे आशीर्वाद राहतील. मी तर म्हणतो की आज ही बघितल्यानंतर किती प्रेम हो, मी खूप साधा माणूस होणार ना, एकदम बारका, तरी सुद्धा एवढं प्रेम लोकांनी केलं. या सर्वांचा मी ऋणी राहू शकतो. आणि तळखेडवासियानंतर मी धन्यवाद देऊन मी परत नाहीत का काय की आभार मानून मी परत नाहीत, म्हणून सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दादा. सोडून चालला शाळा तरी मनातून दूर तुम्ही कधीच होणार नाही, खात्री आहे आम्हाला. दिवसातून एक फोन केल्याशिवाय तुम्हाला करमणारच नाही, करमणारच नाही.